मित्रांनो, आज आपण अंगापूर मैदानात आहोत. आज खऱ्या अर्थानं एक सुंदर असं मैदान पार पडलं ओपनचं अंगापूरचं, जे की नामांकित मैदान आहे. तर आज जे मैदान चांगलं पार पडले, तर उद्या आता आदतचं मैदान असणार आहे. तर आपल्यासोबत सगळी आयोजक टीम आहे. नमस्कार दादा.
नमस्कार.
आज खऱ्या अर्थानं ओपनचं मैदान एक छानरित्या सुंदररित्या पार पडलं. कसं झालं आजचं मैदान पहिल्यांदा?
आजचं मैदान सर्व जनतेनं बघितले, लाईव्ह बघितले आणि येणाऱ्या सर्व पब्लिकांनी बघितले. मैदान अतिशय सुंदर झालं. तुमच्या बाईटमधनं मी तुम्हाला कळलं असेल की बाबा कशा पद्धतीचं, कुणावर अन्याय नाही, कुणावर काय नाही. एक सुंदर असं मैदान आम्ही पार पाडले. आता अशाच पद्धतीचं उद्या देखील आदतचं मैदान आहे.
आणि मेन म्हणजे पावसाने काय हजेरी वगैरे लावलं नाही, एकदम सुंदर असं मैदान पळण्यासाठी योग्य झालंय नंदींना. तर आदतचं काय सांगाल तुम्ही?
आदतचं तर या मैदानावर आदतचं रेकॉर्डच आहे.
हम्म.
या मैदानात जो आदतला 1 नंबर 2 नंबर मध्ये गाड्या राहते त्या त्या बैलांचा आतापर्यंत भरपूर बैलांचं म्हणजे वासरांचा व्यवहार झालेला आहे ती.
हम्म. हम्म, हम्म.
त्यामुळे जास्तीत जास्त लोकांचं बाबा कसं आपण शेतकरी धर्मातली माणसं आहे, 2 रुपये कमवण्यासाठी आपण आज मैदान खेळत असतो.
बरोबर.
त्यामुळे कुठंतरी आपलं वासरू तिथं चमकावं या उद्देशानं प्रत्येकजण प्रयत्न करत असतो. तर अंगापूरच्या मैदानात येऊन यात्रा कमिटीला सहकार्य करून आपल्या बैलाचं कुठंतरी नाव येईल अशा पद्धतीनं या ठिकाणी सहकार्य करावं एवढी विनंती करतो.
आणि लॉटचं कसं असणार आहे?
लॉट इथं लाईव्ह उद्या सकाळी 9 वाजताच. हो, आजच्या, कारण यात्रा असल्यामुळे आज आमचा भद्रोत्सवाचा कार्यक्रम असतो.
आजच्या सारखंच म्हणजे. बरोबर, हां.
आज रात्री 11 वाजेपर्यंत आमचा भद्रोत्सवाचा कार्यक्रम असतो. त्यामुळे काय लाईव्ह लॉट आणि आज सुद्धा लाईव्ह लॉट काढली ती आपण सगळ्यांसमक्ष काढली ती, काय कोणाची काय तक्रार नाही आणि कोणी तुम्ही चौकशी करू शकता.
बरोबर, नक्की.
कसं आहे, बोलणाऱ्यांचं तोंड धरता येत नाही, लक्षात घ्या.
बरोबर बरोबर.
त्यामुळे काय.
तर दादा, आपलं नाव काय?
आज.
माझं नाव श्रीमंत निकम.
तर काय सांगाल आज, म्हणजे आज जे मैदान पार पडले, आता उद्या पण त्या रीतीने चांगल्या रीतीने पार पडणार आहे, तर बैलगाडी मालकांना काय आवाहन कराल तुम्ही?
आज जे मैदान पार पडलं, ओपनचं मैदान, सालाबाद प्रमाणे याही वर्षी गणेश भद्रोत्सवानिमित्त हे मैदान आयोजित होतं.
हम्म. हम्म.
ओपनचं मैदान आज पार पडलं. जवळजवळ एक 400 गाड्यांची नोंद मैदानामध्ये झाली.
हम्म.
10:45ला मैदान चालू झालं होतं. काय झालं, बैलगाडी मालक जरा थोडे उशिरा मैदानामध्ये दाखल झाल्यामुळं लाईव्ह लॉट जरा थोडे उशिरा निघाले.
उशीर झाले, हां.
पण माझं एक आव्हान सर्व बैलगाडी मालकांना आहे की जरा सकाळी लवकर या.
हम्म.
उद्या सकाळी 9ला लाईव्ह लॉट चालू होतील आणि उद्या सकाळी लवकरच आपण मैदान चालू करूया.
बर.
तरी पण आज 5:30ला फायनल झाला.
हम्म.
आणि मैदान तुम्ही जर आज बघितलं तर कुणाला जर पावसाची जर काय हे असेल तर तुम्ही मैदान जर बघत असला तर आज एक थेंबही पावसाचा आलेला नाही आणि उद्या पण काय पावसाचं काय दिसत नाही.
नक्की. हम्म.
त्यामुळं उद्या पण सुंदर आणि पारदर्शक अंगापूरकरांचं मैदान उद्या होईल.
हां, बोला.
आणि महत्वाचं म्हणजे रान पळायला एक नंबर आहे, पुढं थांबायला वगैरे जागा आहे. आणि आजचं जर तुम्हाला सांगायचं जर म्हणलं तर मैदानात कुठलाही माणसाचा अपघात झाला नाही किंवा बैलाचा अपघात झाला नाही.
हम्म. हम्म.
आज सगळ्याच गोष्टीत मैदान एक नंबर झालं ओपनचं आणि उद्या सुद्धा आदतचं मैदान चांगलं होईल.
नक्कीच, खूप साऱ्या तुमच्या या टीमला शुभेच्छा आहेत. धन्यवाद.
धन्यवाद.